व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून मदत करतो, त्यांचं मानसिक काउन्सिलिंग करतो. आपल्या दारुड्याला कुणी मदत करत नाही. दारू कुठल्याही औषधानं थांबत नाही. थांबल तर मानसिक उपचारच त्याला करावं लागेल. दारूशिवाय जीवन सुंदर आहे हो, पण ते मला जगता आलं पाहिजे ना.
नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. व्यसन जसं एक कल्चर बदलत चाललंय तसं व्यसनाधीनतेकडे युवकांचा कल वाढत चाललाय. तर या व्यसनातून कसं मुक्त व्हायचं, तर हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत व्यसनमुक्त पुण्यासारख्या शहरात व्यसनमुक्त केंद्र चालवणारे अकलूज यशवंतनगरचे संतोष कांबळे आहेत. ते पुण्यात एक व्यसनमुक्ती केंद्र चालवतात. तर नेमकं त्यांची कशी प्रोसेस असते, व्यसनमुक्त ते युवकांना कसे व्यसनातून बाहेर काढतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
व्यसनमुक्ती केंद्र म्हणजे दारू पिणारे, गांजा, ड्रग्स अशा मित्रांना आपण व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून मदत करतो, त्यांचं मानसिक काउन्सिलिंग करतो. आपल्याकडे रहिवासी सुविधा आहे, आपण त्यांना राहून ट्रीटमेंट करतो. आपल्याकडं जेवणाची व्यवस्थित सोय आहे, राहण्याची सोय आहे, त्यांचं काउन्सिलिंग असतं, 2 वेळास काउन्सिलिंग असतं, ग्रुप काउन्सिलिंग, आपण त्यांचं वैयक्तिक काउन्सिलिंग करतो. अशा पद्धतीनं आपला कार्यक्रम चालतो.
व्यसनात सगळ्यात महत्त्वाचं दारू, सिगरेट, गांजा अशा गोष्टी आहेत, ड्रग्ज. तर पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही ह्या गोष्टी करताय, काय नेमकं दारू सोडवण्याचे काय तुमच्याकडे ऑप्शन आहे?
ऑप्शन म्हणजे आपण त्यांना दारू पिणारा एकतर मीही काही काळापूर्वी व्यसनाधीन होतो, व्यसन करत होतो. मग व्यसनातून मला बाहेर पडता येत नव्हतं. माझ्याकडे बरेच औषधोपचार झाले, माझ्या आईनं देवधर्म केले आणि ह्या गोष्टी सगळ्या झाल्यानंतर पण माझं व्यसन थांबत नव्हतं. मग मी ज्यावेळेस 2018मध्ये एका व्यसनमुक्ती केंद्रात ॲडमिट झालो आणि आत्ताचे जे माझे पार्टनर आहेत महेश कुलकर्णी, ह्यांच्याबरोबर ह्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं की संतोष, व्यसनाचा आजार असा असा आहे, ह्या आजारामुळं तुझं सामाजिक, आर्थिक, मानसिक कसं नुकसान झालं, ह्या गोष्टी त्यांनी मला वैयक्तिक काउन्सिलिंगमध्ये ज्यावेळेस सांगितल्या त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझं हे नुकसान झालं आहे आणि ह्या नुकसानामुळं मला ह्यातनं बाहेर पडता येत नाही, कारण मी झालेलं नुकसानाकडं बघत होतो आणि पुढं मला काय करायचं आहे ह्याच्याकडं माझं लक्ष नव्हतं. पण ज्यावेळेस ते महेश सरांनी मला सांगितलं की आता तुला नवीन काहीतरी करता येईल, मग त्या हिशोबाने मी जेव्हा मार्गस्थ झालो त्यावेळेस मी व्यसनातनं बाहेर पडलो. आणि व्यसनातनं बाहेर पडताना मला असं वाटायचं माझे आजूबाजूचे मित्र व्यसनाधीन आहेत, बाहेर गेलं चहाच्या टपरीवर तर मुलं सिगरेट मारतायत, हे व्यसनाधीन मित्र आहेत. मी जिथं राहतो आपण यशवंतनगर परिसरात बरेच मित्र माझे व्यसनानं ग्रासलेले आहेत, मग त्यांच्यासाठी मला काय करता येईल का ह्या उद्देशानं मी व्यसनमुक्ती केंद्राची संकल्पना आमची आणि महेश कुलकर्णी सरांची ठरली आणि आम्ही त्या हिशोबानं एक व्यसनमुक्ती केंद्र चालू केलं. गरीब गरजू झोपडपट्टीत राहणारे, अशांना आणि दारुड्याला कुणी मदत करत नाही. पहिला प्रॉब्लेम इथं आहे की दारुडा आहे, त्याला समाजानं नावं ठेवलेले असतात. मग त्यांना मी मानसिकता बदलवण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्या जवळ जातो, माझ्याकडे ॲडमिट व्हा, मी काहीतरी तुम्हाला मदत करू शकतो. आणि अशा लोकांना मी ज्यावेळेस आणतो माघारी आणतो, तिथून आणतो, त्यावेळेस मग त्यांना वाटतं की राव आपणही परत एकदा बदलू शकतो, नवीन जीवन सुरू करू शकतो, जे व्यसनात गेले ते परत एकदा मिळवू शकतो. त्यांच्यात आशा निर्माण होते आणि आशा निर्माण झाली की तो परत एकदा उमेदीनं उभं राहतो आणि परत प्रवास करायला चालू होतो.
तेच तेच एक व्यसनमुक्ती केंद्र आहेत, गावगावी आहेत, बोंधूबाबा असतील, दवाखाने असतील, तुम्ही वेगळं काय करताय? तुमच्याकडे पेशंट येतात, तुम्ही त्यातून त्यांना कसं बाहेर काढताय? नेमकं वेगळेपणा काय आहे तुमचं?
माझ्याकडे ज्यावेळेस पेशंट येतो ना, मी व्यसनमुक्ती केंद्र म्हणून मी त्यांना ठेवत नाही. पहिली गोष्ट तर काय की व्यसनमुक्ती केंद्र म्हणून ठेवत नाही. माझ्याकडं बंदिस्त आहे, पण आपण जसं बसलोय, आपण जसं खातोय मित्र मित्र म्हणून, एक मित्राची ट्रीटमेंट, एक फॅमिली मेंबर आहे माझा, ही माझ्याकडे ट्रीटमेंट आहे. म्हणजे की हा माझा पेशंट आहे आणि ह्यानं असंच केलं पाहिजे, त्याला मी प्रेम द्यायचा प्रयत्न करतो. जे मला बाहेर मिळालं नाही, दारू पिताना मिळालं नाही, नातेवाईकांकडनं मिळालेलं नाही, नातेवाईकांनी मी दारू पिऊन गेलं तर त्यांनी मला विचारायचं की का आलाय.
नाही, पण ह्याचा फरक पडतो का? यातून किती आतापर्यंत किती रिकवर झालेत?
100%, 100%. आता माझ्याकडं करमाळ्याचा पेशंट आहे, माझ्या यशवंतनगरचा एक पेशंट आहे, माझ्याकडं सोलापूरचे पेशंट आहेत. त्यांना मी जेवढं प्रेम देईल ते प्रेमाला भुकेलेले आहेत हो सर. प्रेम नाही हो, दारूच्या नशेत त्यांना प्रेम नाही मिळालं आणि त्या प्रेमाच्या अभावी तो परत नशा करतो. त्यांना जेवढं मी प्रेम देईल तेवढा तो परत नशेतनं बाहेर पडायचा प्रयत्न करतो, तो स्वतःहून प्रयत्न करतो. त्याला तुम्ही प्रेम द्या. मी
नाही, प्रेम ठीक आहे, पण त्याच्याबरोबर काय औषध गोळ्या किंवा काय इतर, कारण का
व्यसनमुक्ती केंद्रात, आपण व्यसनमुक्ती केंद्रात का ठेवायचं असतं तर तो सातत्यानं कित्येक वर्ष, 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष असं व्यसन करतो. मग ते व्यसन त्याला कंटिन्यू त्याची सायकल चालू असती, ती सायकल ब्रेक करण्यासाठी व्यसनमुक्ती केंद्रात ठेवायचं. आणि त्याला जर शारीरिक इजा काय झाली असेल, लिव्हर डॅमेज, किडनी असं जर काय झालं असेल तर आपण त्याच्यावर ते उपचार करतोच की, आपण त्याचे उपचार करतो, त्याचे टेस्ट करतो, सोनोग्राफी करतो आणि त्याच्यावर ते टेस्ट करतो. पण दारू मी तुमच्या चॅनलवरती आणि सगळ्यांना सांगतो की मी दारू कुठल्याही औषधानं थांबत नाही. थांबल तर मानसिक उपचारच त्याला करावं लागेल. समाजात काय चाललंय, माझ्या आयुष्यात काय चाललंय आणि मी करतोय काय. दारूशिवाय जीवन सुंदर आहे हो, पण ते मला जगता आलं पाहिजे ना.
ते मला जाणून घ्यायचं आहे आणि तेच आमच्या ग्रुप काउन्सिलिंगमध्ये तेच चालतं. आमच्याकडं MSW counsellor आहेत. आमच्या महेश सरांना 20 वर्षाचा अनुभव आहे. मी गेले 7 ते 8 वर्षे ह्याच क्षेत्रात काम करतो. बरेच बाकीचे आमच्याकडं काउन्सिलर येतात आणि काउन्सिलिंगवर आम्ही सगळ्यात जास्त भर दिला जातो. आमच्या व्यसनमुक्ती केंद्रात काउन्सिलिंगवर भर दिला जातो.
नाही, हे व्यसनमुक्ती केंद्र नेमकं कुठं आहे, त्याची फीज किती आहे आणि किती जण तुम्ही हा स्टाफ किंवा किती जण तज्ज्ञ लोक तुम्ही हा यातून व्यसनमुक्त करण्यासाठी प्रयत्न करताय?
माझं व्यसनमुक्ती केंद्र चेतना व्यसनमुक्ती केंद्र, देवाची उरुळी, पुणे, सासवड घाटाच्या खाली फुरसुंगीपासून 5 मिनिटाच्या अंतरावर पाबळेमळ्यात आपलं सेंटर आहे. आणि माझ्याबरोबर 7 जणांची टीम आहे. 2 डॉक्टर आहेत, 3 काउन्सिलर आहेत MSW, एक मॅनेजमेंटचं एक जण काम बघतो, किचनमध्ये 2 मावश्या आहेत. असं सगळं आमचा स्टाफ आहे. काउन्सिलिंगसाठी, वैयक्तिक काउन्सिलिंगसाठी मी असतो, महेश सर असतात आणि फॅमिली काउन्सिलिंगसाठी आमच्या कुलकर्णी मॅडम असतात. असा आमचा स्टाफ आहे.
सर, गोष्ट काय, ठीक आहे, तुम्ही उपचार केंद्र चालवताय, अनेक व्यसन करणारे तुमच्याकडे येतील व्यसनमुक्तीसाठी, पण लोकांचं सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की गॅरंटी काय, तुम्ही गॅरंटी काय देताय? ठीक आहे, तुमच्याकडे पेशंट येईल, उपचार घेईल 2 महिने 3 महिने, परंतु नंतर तो व्यसन करणार नाही, ह्याची तुम्ही काय गॅरंटी देऊ शकताय का?
व्यसनाची गॅरंटी जर आपण बाहेर बाजारात गेलो तर माणूस आहे हो, माणसाच्या मनात, त्याच्या मनात जर 1% जरी, म्हणजे आपण काय म्हणतो चुलीत इस्तो ठिणगी जर असेल, एक ठिणगी जर असेल तर ती पेट घेऊ शकते. त्याच्या मनात जर एक ठिणगी असेल ना तर आम्ही तिचा आग करू शकतो की राव. एवढी ताकद आहे आमच्यात, आमच्या काउन्सिलरमध्ये, आमच्या सेंटरमध्ये एवढी ताकद आहे. फक्त 1% पाहिजे, 1% द्या, आम्ही 99% देऊ.
जाता जाता काय आवाहन करचाल सोलापूर जिल्ह्यातील आपल्या भागातील जे व्यसन करणारे आहेत त्या लोकांना की तुमच्या केंद्रात कसं सहभागी व्हायचं, त्यासाठी काय कॉन्टॅक्ट नंबर, तुमच्याशी कसा संपर्क करायचा?
माझ्याशी मी आपल्या तालुक्यातल्या मित्रांना सांगाल, व्यसनापासून लांब राहा. कोण मित्र पीडित असेल, नातेवाईकांना मी विनंती करून सांगेल की कोण पीडित असेल तर माझा नंबर खाली मिळेल तुम्हाला, माझा पत्ता मिळेल, माझ्याशी संपर्क साधा, माझी गाडी येईल, त्या मित्राला घेऊन जाईल. चांगल्या प्रकारे जेवढी मदत माझ्या पद्धतीने करता येईल तेवढ्या पद्धतीने मी चांगली मदत करेल आणि त्याला व्यसनातनं बाहेर काढण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेल. फीचा विचार करू नका, पैशाचा विचार करू नका. माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या तालुक्यातल्या, मी ह्याच जिल्ह्यातला असल्यामुळं मी इथल्या मित्रांना 100% मदतच करेल. ह्याच्या मी म्हणजे जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करेल.
तर आपल्याबरोबर ह्या व्यसनातून मुक्त झालेला युवक पण आहे, तर त्याच्याकडून जाणून घ्या त्यानं कशा पद्धतीने ह्या व्यसनातून मुक्त झाला, त्यानं 2 महिने कशा प्रकारे ट्रीटमेंट घेतली आणि त्याला नेमकं कशाचं व्यसन होतं, कोण व्यसनाधीन होतं आणि कोणासाठी तुम्ही व्यसनमुक्ती केंद्रात दाखल झाला होता?
माझ्या मुलासाठी.
बरं, काय व्यसन करत होता?
गांजाचं व्यसन करत होता.
बरं, किती दिवसापासून?
एक 8 वर्षाचं व्यसन होतं त्याला.
बरं, काय वय आहे त्याचं?
25.
बरं, मग तुम्हाला त्या व्यसनमुक्ती केंद्राचा कुठं कॉन्टॅक्ट मिळाला आणि त्यातनं किती रिकवर झाला असं तुम्हाला वाटतंय?
नाही, रिकवर माझ्या हिशोबाने 100% झाला असं आम्ही आत्ता बघतोय.
ओके.
मग आता कसं आहे, शेवट मानसिक संतुलन त्यांनीच ठेवायचं आहे.
बरोबर.
कुठली नशा बंद करायचं म्हणजे ह्याला परमेश्वर जरी आला तरी बंद करू शकत नाही.
हं, हं.
म्हणजे स्वतःच्या माइंडवर असतं ते की आपण बाबा नशा करायचीच नाही.
बरं.
फक्त त्यांनी कांबळे सरांनी, कुलकर्णी सरांनी ह्यांनी मार्गदर्शन केलं आहे त्याला फक्त की बाबा हे असं चालायचं आहे.
हं. हं, हं.
तर त्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी बी आता त्या पद्धतीने चालतो आहे. आता पुढं चालायचं काम स्वतःचं असतं.
किती महिने होता तिथे तो?
2 महिने होता ना, 2 महिने होता.
बरं, 2 महिन्यात तुमच्याशी संपर्क बाहेर काय?
संपर्क आला, आम्ही जाऊन भेटून आलो त्याला तिथं.
बर.
तर आमच्याशी म्हणजे चांगलं बोलला, चांगलं केलं.
हं.
पण आत्ताच्या
तिथं व्यवस्था कशी आहे सगळी एकंदरीतच?
ना तिथली व्यवस्था म्हणजे मी स्वतः नाश्ता करून आलो तिथं, म्हणजे घरच्यासारखं आहे.
ओके. हं.
आणि का बाबा कसं डांबून ठेवतात ह्या पद्धतीचं नाही तिथं. कारण का मी दुसरीकडे बी व्यसनमुक्ती केंद्र भरपूर बघितले, पण त्या पद्धतीचं तिथं नाही.
बर. बर बर. हं, हं, हं.
बाहेरनं गेट आहे, लॉक आहे, सगळं आहे, पण ते मानसिकता बदलते.
हं.
म्हणजे ते असं करत नाहीत की बाबा तुझी नशा आम्ही सोडवतो आहे, असं नाही. स्वतःच्या मानसिकतेनुसार नशा बंद होत असती, म्हणजे अशी पद्धत आहे त्याची.
हं, हं, हं. या असल्या व्यसनाच्या नादी लागला होता?
गांजा. गांजा.
बर.
हां.
आणि किती वर्षापासून, किती वय असल्यापासून करत होता?
एक 11वी, 10वी 11वीपासनं करत होतो.
बर.
हं.
आणि मग ह्या व्यसनमुक्ती केंद्रात वडिलांनी टाकल्यावर काय अनुभव होता तुझा?
अनुभव म्हणजे असं की 4-5 दिवस जरा भीती वाटली पहिल्यांदा, पण नंतरून सरांचं बोलणं, त्यांचं म्हणजे आपल्यावर प्रेम करणं, त्यांच्याशी आपलं बोलणं करणं, त्याच्यावरून मग त्यांच्यावर विश्वास बसायला लागला.
बर. बर.
मग त्यांनी ह्याच्यातून मला काउन्सिलिंग करून, चांगलं बोलून, चांगलं म्हणजे रोड दाखवून, असं असं असतं, नशेपासून लांब राहायचं असतं, काय होतं नशेपासून, काउन्सिलिंग चांगली होती, म्हणजे चांगलं, सगळं चांगलं, काही म्हणजे अडचण नव्हती अशी.
हं. हं. मग आता किती दिवस झालं तू नशा केली? शेवटची नशा कधी केलेली आठवते का?
2 महिन्याखाली शेवटची नशा केलेली. मग जसं व्यसनमुक्तीत गेलो, पाय ठेवला, तेव्हापासून आत्तापर्यंत अजिबात म्हणजे काहीच नाही तसलं, म्हणजे नाहीच नाहीच.
बर.
हो.
आणि आता इथून पुढं?
नाही, आता इथून पुढे नाही. म्हणजे कसं आहे, आता स्वतःवर माझ्या की मला असं वाटतं की आता नाही, बास बास, आता बास.
बर. आता काय वय आहे तुझं आणि तुझं शिक्षण काय झालंय, व्यवसाय काय?
आता माझं वय आता 25 चालू आहे. माझं शिक्षण झालं bachelor computer of science BCS.
बर.
आणि म्हणजे आता काळेपडळमध्ये दुकान बी होतं पहिल्यांदा, मी दुकान चालू, गादीचा व्यापार माझ्या वडिलांचा, मग गादीचा धंदा करतो मी आता सध्याला.
हं, हं. बर.
गादी सोफा बनवणं, गादी ह्याचंच करतो का.
एकंदरीत तुला ह्या व्यसनमुक्ती केंद्रातून चांगला रिझल्ट मिळाला असं म्हणायचं?
हो, 100%, 100%. कारण कशामुळं की जी बाहेर प्रेम भेटत नाही ती ती प्रेम देतात तिथे. आपलं मनात काय चालतं काय नाही, म्हणजे एकदम घरच्यासारखं, एकदम घरच्यांसारखं, की जे आपण घरच्यांना बोलू शकत नाही ती त्यांना बोलू शकतो आपण इतकं.
मग तू आता नशा करत होता म्हटल्यानंतर तुझे मित्र बी असतील तुझ्या बरोबर, मग त्या मित्रांना काय सांगशील तू?
हो हो हो.
त्यांना पण तिथं सोडण्याचा प्रयत्न करशील?
100% करणार, 100%. कारण त्यांच्या जर मनात जर असेल की मला सुधारायचं आहे, मला चांगलं आयुष्य जगायचं आहे, पुढं नशेपासून लांब राहायचं आहे, तर नक्कीच त्यांना तिथं मी त्यांचा संपर्क देईन नक्कीच.
यांनी नशेतून मुक्त झाल्यानंतर आज आपल्याबरोबर चर्चा केली आणि तत्पूर्वी आपण संतोष कांबळे सरांशीही चर्चा केली, त्यांच्याकडूनही व्यसनमुक्ती केंद्राविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर ज्यांना खरोखरच व्यसनमुक्त व्हायचं आहे तर आपण त्यांच्या संतोष कांबळे यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतच आहोत, त्यांच्याशी जरूर संपर्क करा आणि व्यसनापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. माझे सहकारी DS गायकवाडसोबत Sagar Kharat, Maharshi digital news, Akluj.